मित्रांनो, कोणताही टाइमपास न करता या व्हिडिओमध्ये आपण एक अशी Japanese study technique बघणार आहोत ज्याने तुम्हाला अभ्यासात खूप फायदा होणार आहे. हो, या टेक्निकचं नाव शोशिन आहे. तुम्हाला याचा अर्थ समजला नसेल कारण हा एक जॅपनीज वर्ड आहे ज्याचा अर्थ होतो बिगिनर्स माइंड, म्हणजे नवीन मन. या टेक्निकचा वापर करून तुम्ही खूप आरामात कन्सेप्टला समजू शकता. तर या टेक्निकचा वापर कसा करायचा? तर मित्रांनो, तुम्ही जेव्हा पण कोणत्या नवीन विषयाचा अभ्यास करायला घेणार आहात किंवा अशा विषयाचा अभ्यास करणार आहात ज्याबद्दल तुम्हाला आधीच काहीतरी माहीत आहे, तर तुम्हाला ते सगळं विसरायचं आहे. हो, तुम्ही बरोबर ऐकलं, तुम्हाला ते सगळं विसरायचं आहे जे तुम्हाला आधीपासून माहीत आहे आणि त्या विषयाकडे असे बघायचे आहे की जसं की तुम्ही त्या अभ्यास केलाच नाही. यालाच बिगिनर्स माइंड म्हणतात. याचा फायदा असा होतो की आपण जेव्हा हे मानतो की आपल्याला काही माहीतच नाही, तेव्हा आपला मन अधिक ओपन होते नवीन नवीन इन्फॉर्मेशन आणि कन्सेप्ट समजण्यासाठी. तेव्हा आपल्याला त्या विषयाबद्दल अधिक ज्ञान येते, आपण अधिक प्रश्न विचारू शकतो, आपल्या चुका आपल्याला समजतात. पण आपण जेव्हा म्हणतो की मला त्या विषयाबद्दल सर्व काही माहीत आहे, तिथेच आपली चूक होते. आपला इगो आपल्यावर हावी होतो. मग आपल्याला कोणती नवीन इन्फॉर्मेशन त्या विषयाची घेता येत नाही, कारण आपण आधीच हे मानलं आहे की आपल्याला सगळं माहीत आहे. तर मित्रांनो, या स्टडी टेक्निकचा नक्की वापर करा, तुम्हाला नक्की फायदा होईल. आणि आपल्या स्टडी टेक्निक्सच्या सिरीजला बघण्यासाठी व्हिडिओ लाईक आणि सर्व मित्रांबरोबर व्हिडिओ शेअर करा. चला, असंच self improvement व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया.